मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतरच होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता पार्थ हा घरात बसलेला असतो. पार्थचे आईवडीलसुद्धा जवळ बसलेले असतात. तेव्हा पार्थची आई या पार्थला विचारते की काय मग, आमचा एवढा हुशार मुलगा आहेस, आता आमच्या ह्या हुशार मुलाचं लग्न तर करावंच लागेल ना, आणि काय मग करणार ना लग्न? असं पण जेव्हा पार्थची आई पार्थला विचारते त्यावर पार्थ बोलतो की नाही गं आई, मला लग्नच करायचं नाहीच आहे. आता इकडे तेवढ्यामध्ये पार्थची आई बोलते की अरे नंदिनी मुलगी किती छान आहे, तुला नंदिनीशी पण नाही लग्न करायचं का? असे जेव्हा पार्थची आई पार्थला बोलते त्यावेळेस आता पार्थच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आईवडिलांना दिसून येतो. आणि आता पार्थचे आईवडील हे पार्थकडेच बघत राहतात आणि पार्थ हा या नंदिनीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. आणि त्याचवेळेस पार्थच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. तर आता पार्थची आई बोलते की आता झालास की लग्नाला तयार? पार्थचे बाबा बोलतात की यामध्ये मध्येच तुझं उत्तर आम्हाला कळून गेलेलं आहे, असं पण इकडे पार्थचे वडील पार्थला बोलतात. तर आता पार्थचे आई बाबा बोलतात की तुला मुलगी आवडली का? तर पार्थ बोलतो की बाबा व आई, मी तुमच्या शब्दाबाहेर नाहीये. तर आता शेवटी पार्थचे बाबा बोलतात की शेवटी ह्या अगदी आयुष्याच्या गाठी आहेत, त्या तर सर्व काही विचार करूनच निर्णय घ्यावे लागतात, त्यामुळे तू अजून जर तुला वेळ हवा असेल तर आम्हाला तसं सांग, असं पण पार्थचे बाबा पार्थला बोलतात. त्यानंतर आता इकडे पार्थ आपल्या आई-बाबांना बोलतो की मला एक म्हणायचं, नंदिनी मुलगी तशी खूप सुंदर आहे, ती ज्या घरात जाईल ना त्या घराचं ती नंदनवच करून टाकेल. आणि मला असं म्हणायचं खरोखर इतकी चांगली मुलगी असताना मी कसा नकार देऊ, असं पण आता पार्थ या आपल्या आईबाबांना बोलतो. त्यावर आता पार्थचे आईबाबा बोलतात की मग अरे एवढी सुंदर मुलगी असताना करू दे ना आपल्याच घराचं तिला नंदनवन, असं पण पार्थचे आईबाबा पार्थला सांगतात. तर आता इकडे हे पार्थचे बाबा बोलतात की चल ठीक आहे, मी मुलींच्या बाबांशी तसं बोलून घेतो. आता पार्थ खूप खुश होतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे बाबा लगेच इकडे नंदिनीच्या आई वडिलांच्या घरी येतात. आता पार्थच्या बाबांना बघून ह्या आई वडिलांना खूप आनंद होतो. नंदिनीची आई बोलते की अहो भाऊजी तुम्ही का? नंदिनीची आई किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते. त्यानंतर आता पार्थचे बाबा पाणी पितात. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर पार्थचे बाबा बोलतात की घर तर तुमचं अगदी शांत शांत आहे. त्यावेळेस आता इकडे या नंदिनीचे बाबा बोलतात की मुली बाहेर गेले आहेत त्यामुळे घर शांतच आहे. आता इकडे नंदिनीचे बाबा बोलतात की काय मग विक्रम, काय काम काढलं इकडे येण्याचं? तर आता इकडे हे पार्थचे बाबा बोलतात की काल आपण तर पार्टीमध्ये भेटलोच होतो. ज्यावेळेस त्या पार्टीमध्ये आम्ही तुमच्या मुलीला बघितलं नंदिनीला, त्यावेळेस तिने आमच्यावर काहीतरी जादूच केली, असे विक्रम ह्या नंदिनीच्या वडिलांना सांगतात. आमच्या पार्थसाठी आम्हाला जशी मुलगी हवी होती तशीच तुमची ती नंदिनी अगदी आहे. त्यामुळे मी आणि मालिनी तसं एकमेकांशी बोललो आणि लगेच आम्ही निर्णय घेतला की खरोखर यांच्या नंदिनीच्या वडिलांना विचारायलाच हवं, त्यामुळे मी इथे आलो आहे, असे पण विक्रम आता या नंदिनीच्या बाबांना बोलतो. त्यावेळेस आता इकडे नंदिनीचे बाबा तर खूपच खुश होतात आणि ते बोलतात की अरे इतकी सुंदर न्यूज तू घेऊन आला आहेस, याच्यासारखी दुसरी कुठलीच आनंदाची गोष्ट नाही रे, असे पण नंदिनीचे बाबा या आपल्या पार्थच्या बाबांना सांगतात. त्यानंतर आता इकडे पार्थचे बाबा बोलतात की आम्ही तसं आमच्या पार्थसंग सुद्धा बोललो, त्याला सुद्धा ती मुलगी खूप पसंत आहे असं पण पार्थचे बाबा या नंदिनीच्या बाबांना सांगतात. तेव्हा नंदिनीचे बाबा व आई खूपच खुश होतात. नंतर आता इकडे ह्या नंदिनीच्या वडिलांना थोडासा भूतकाळ आठवतो आणि ते लगेच आपला हात बाजूला घेतात. तेवढ्यात आता इकडे आणि बोलतात की तुला तर आपला भूतकाळ माहीतच आहे विक्रम. हे नंदिनीचे बाबा बोलतात की वसुताई तुमच्या घरामध्ये आहे आणि ती घरात असताना मी माझी मुलगी कशी त्या घरात देऊ असं पण नंदिनीचे बाबा जेव्हा या विक्रमला बोलतात तेव्हा आता विक्रम बोलतो की हो मला पण कळतं, कारण तू पण एक मुलीचा बाप आहे, बापाच्या मनामध्ये जी काही भीती आहे ती मी समजू शकतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे पार्थचे बाबा या नंदिनीच्या बाबांना बोलतात की जाऊ दे, भूतकाळ हा विसरून जा, नको तो भूतकाळ काढू असं पण विक्रम हे बोलतात. हे पार्थ ह्या आपल्या ह्या नंदिनीच्या आईला सांगतात की खरोखर तुमची जी काही मुलगी आहे ना ती आमच्या घरी येणार आहे, ती सून म्हणून नाही येणार तर एक मुलगी म्हणून येणार आहे. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या वसुताईंनी धनंजयला जो काही शाप दिलेला असतो तो सर्व शाप आता ह्या धनंजयला आठवू लागतो. इकडे आता ह्या पार्थने या नंदिनीला पटकन अर्जंटमध्ये भेटण्यासाठी बोलावलेलं असतं. तर नंदिनी खूप घाईघाई येते. नंदिनी पार्थला बोलते की काय झालं हो एवढं अर्जंटली तुम्ही मला बोलावलं, काही प्रॉब्लेम झाला का? त्यावर आता पार्थ बोलतो की नाही हो, तुमच्या डोक्यामध्ये नुसते प्रॉब्लेम्स दिसत असतात का तुम्हाला, असं पण आता पार्थ या आपल्या नंदिनीला बोलतो. पार्थ या नंदिनीला बोलतो की ज्यावेळेस परवा पार्टी झाली त्या पार्टीनंतर तुमच्यात काही बदल झाले का? तर आता इकडे नंदिनी बोलते की हो, आमचे जोशी काका जे होते ते यू एसला गेले आणि मला पण काहीतरी डोनेशनच्या थोड्याशा फॅसिलिटी मिळाल्या असं पण आता इकडे ही नंदिनी या पार्थला सांगते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा पार्थ आणि नंदिनी जेव्हा बोलत असतात तेव्हा पार्थ या नंदिनीला बोलतो की तुम्ही हसल्यावर खूपच मस्त दिसता बरं का. त्यावेळेस आता इकडे पार्थ खूप खुश होतो. त्यावेळेस आता इकडे नंदिनीच्या मोबाईलवरती आईचा कॉल येतो. तर पार्थ बोलतो की उचला. तर नंदिनी बोलते की हो ना, आईचा कॉल आलाय. त्यानंतर नंदिनी बोलते की अहो जाऊ द्या, काहीतरी आणायचं असेल म्हणून ती कॉल करत असेल, आपलं महत्त्वाचं बोलणं आहे, तुम्ही बोला काय महत्त्वाचं आहे ते. त्यावेळेस आता पार्थ बोलतो की नाही हो, आई वडिलांचे फोन कधीच टाळायचे नसतात. तेवढ्यात आता आईचा कॉल येतो. नंदिनी कॉल उचलते तर आई बोलते की तू जिथे कुठे असेल ना ते हातातलं काम सोडून घरी निघून ये. तर आता नंदिनी बोलते की आई काय झालं पण, काही सिरियस आहे का? त्यावर आता इकडे ही आई बोलते की नाही बाळा, खूप मोठी आनंदाची ही बातमी तुला द्यायची आहे असे पण आई ह्या नंदिनीला सांगत असतात. आता समोर पार्थ बसलेला असतो. पार्थ सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यावर आता नंदिनी बोलते की आईने मला अर्जंटली घरी बोलावलंय, आज मात्र नेमकं काय चाललंय तेच मला काही समजेना, कारण प्रत्येकजण मला घरी बोलावतोय परंतु नेमकं काम काय आहे ते मात्र सांगत नाही असे नंदिनी ह्या पार्थला सांगते. त्यानंतर पार्थ आता नंदिनीला बोलतो की जा मग घरी, तुमची आई तुम्हाला सांगेल नेमकं घरी कशासाठी बोलावलं ते. तर आता नंदिनी बोलते की अहो मला एक म्हणायचं, तुम्ही मला इथे अर्जंटली भेटण्यासाठी बोलावलं, मग तुम्ही सांगा ना मला. तर आता इकडे पार्थ बोलतो की नाही, मी तुम्हाला नेक्स्ट टाइम सांगेल नक्की असं पण पार्थ या नंदिनीला बोलतो.
त्यानंतर आता नंदिनी या पार्थला बोलते की चला निघू का मग मी, तर पार्थ हो असं बोलतो. दोघे एकमेकांना बाय असं बोलतात आणि ही नंदिनी तेथून निघते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी तेथून गेल्यानंतर इकडे पार्थ आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि चेहऱ्यावरील थोडासा घाम पुसतो. इकडे आता ही नंदिनीची आई ही बाबांना सांगते की खरोखर माझ्या नशी नंदिनीचं नशीब जोरावरच आहे, अगदी स्थळ मस्त आलंय असं पण आता इकडे नंदिनीची आई बाबांना सांगते. सर्व काही चांगलं आहे, परंतु त्या वसुंधरा ताईचंच थोडंसं मनात टेन्शन आहे एवढंच बाकी, एवढं पण आता नंदिनीची आई या बाबांना बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की मला अजून एक म्हणायचं की आपली मुलगी जर त्यांच्या घरी सून म्हणून गेली आणि वसुंधरा ताईंनी जर आपला राग तिच्यावर काढला तर काय करायचं मग, असं पण आता इकडे ही नंदिनीची आई वडिलांना सांगते. तेवढ्यामध्ये आता नंदिनी घरात येते तर नंदिनीचे आई वडील नंदिनीच्या जवळ जातात आणि तिला सोफ्यावरती बसवतात. दोघेही आता इकडे या नंदिनीच्या आजूबाजूला बसतात. आता नंदिनी बोलते की बोला पटकन, मला खूप टेन्शन आले, नेमकं काय प्रॉब्लेम आहे तो. तर नंदिनी आपल्या आईकडे बघते. नंदिनीचे बाबा नंदिनीला बोलतात की अगं विक्रमचा जो मुलगा आहे पार्थ, त्याच्याविषयी तुझ्या मनामध्ये काय इच्छा आकांक्षा आहेत असं पण आता जेव्हा या नंदिनीचे बाबा नंदिनीला बोलतात त्यावेळेस नंदिनी बोलते की हो पार्थ का काही नाही, चांगले आहेत ते, असे पण आता नंदिनी आपल्या बाबांना बोलते. खरोखर ते खूप समजूतदार आहेत, शांत स्वभावाचे आहेत, प्रेमळ आहेत असे पण आता इकडे ही नंदिनी आपल्या आईवडिलांना या पार्थचं कौतुक करत असते. त्यानंतर आता इकडे नंदिनीचे बाबा बोलतात की अगं मला एक म्हणायचं, जो काही पार्थ मुलगा आहे ना ते तुझ्यासाठी स्थळ आलेलं आहे पार्थचं, त्यांचे बाबा इथे आले होते असे पण आता नंदिनीचे बाबा नंदिनीला सांगतात. आता तर नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी लगेच आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे नंदिनीचे बाबा सांगतात की अगं विक्रमची आणि माझी मैत्री अगदी लहानपणापासून आहे हे तुला पण माहीत आहे आणि तुम्हाला मोठं होताना त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे असं पण आता ह्या नंदिनीचे बाबा नंदिनीला सांगतात. तेवढ्यात नंदिनीची आई बोलते की त्यानंतर नंदिनीचे बाबा बोलतात की खरोखर पार्थ बरोबर त्याचं कुटुंबसुद्धा खूप सर्व काही चांगलं आहे, तुला ते खूप खुशीमध्ये ठेवतील, कधीच दुःख तुला जाणून देणार नाही, कधीच आता पुढे काही बोलायला जागाच राहिलेली नाहीये असे पण आता इकडे नंदिनीचे बाबा नंदिनीला सांगतात. तर नंदिनी बोलते की बाबा मी तुमच्या शब्दाबाहेर नाहीये. नंदिनी बोलते की प्रत्येक मुलीचे किंवा मुलाचे आईवडील असतात ते आपल्या मुलाचा चांगल्याचाच विचार नेहमी करत असतात, मग तुम्ही सुद्धा माझ्यासाठी जो काही विचार केलेला आहे तो मला आवडेल, इथून पुढे मी तुमच्या शब्दाचा कधी अनादरही करणार नाही आणि आत्तापर्यंत केलेला पण नाही आणि इथून पुढे सुद्धा करणार नाही असा नंदिनी ही आपल्या बाबांना शब्द देते. आणि बाबा तुम्हाला जे मान्य आहे ते मला मान्य आहे असे पण नंदिनी आपल्या बाबांना बोलते. तर आई बाबा खुश होतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनीची आई जी असते ती ह्या नंदिनीचं खूप कौतुक करते आणि बोलते की खरोखर बाळा तू खूप समजूतदार मुलगी आम्हाला लाभली आहे. त्यानंतर नंदिनी सुद्धा आपल्या आईच्या मिठीत पडते. ते आता तेवढ्यामध्ये काव्या आणि आरुषी येतात आणि ह्या नंदिनीचं एवढं कौतुक करताना बघतात आणि बोलतात की काय चाललंय, तीच एकटी एवढी कौतुक करण्यासारखी आहे का, आम्ही काय चांगल्या नाहीत का? तर आता इकडे नंदिनीची आई बोलते की तुम्ही दोघी फक्त डांबरट आहे डांबरट. त्यानंतर काव्या ही आपल्या आईबाबांना बोलते की तुम्ही आमच्या वाट्याचं जे काही प्रेम आहे ते ताईवरच करतात, त्यामुळे आम्ही जळणारच ना मग, असं पण काव्या आपल्या आईबाबांना बोलते.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आरुषी तर खूप खुश होते, कारण आता नंदिनीचे बाबा सांगतात की नंदिनीचं लग्न ठरतंय. तर काव्या बोलते की कोण आहे मुलगा? त्यावेळेस आता इकडे हे नंदिनीचे बाबा सांगतात की विक्रम देसाई आहे ना, त्यांचा मुलगा पार्थ, त्याच्याशी आपल्या नंदिनीचं लग्न होतंय. असं जेव्हा हे बाबा सांगतात त्यावेळेस तिघी मुली खूपच खुश होतात आणि तिघी मुली एकमेकींना मिठी मारतात. आता आरुषी बोलते की मला तर आता ताईची रूम भेटणार. तर आता इकडे ही आई बोलते की कुणाचं काय आणि कुणाचं काय. तर आरुषी बोलते की आता आपल्याला शॉपिंग पण करावी लागेल. तर आई बोलते की सर्व काही होणार आहे. हे लग्न ठरल्यानंतर आता इकडे जेव्हा काव्याला समजतं तर काव्या खूपच खुश होते. काव्या बोलते की बरं झालं ताईचं लग्न तिथेच ठरलं, कारण आता जीवा पण त्याच घरात आहे, मी ताईची जाऊ होणार आहे. खरोखर बाबांनी हे तर खूप मोठी गुड काम केलं, असं पण आता काव्या आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. तर आता उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पार्थ हा या नंदिनीला भेटण्यासाठी इकडे बाहेर आलेला असतो. तेव्हा आता हा पार्थ या नंदिनीला बोलतो की आपल्या दोघांच्या पण पॅरेंट्सने एकमेकांना चूज केलंय, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर आता इकडे नंदिनी बोलते की नाही, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? असं पण आता नंदिनी या पार्थला विचारते. तर आता पार्थ बोलतो की नाही, तुम्ही तर मला खूप आवडता, असं पण पार्थ आता या नंदिनीला बोलतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.